चळवळीतील एक नेतृत्व आहे sandeep khambe आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कोणत्या संघटनेतर्फे आलात का ठाणेकर नागरिक म्हणून आलात?
ठाणेकर नागरिक म्हणून पण आलो आहे आणि या ठाण्याची गरज, महाराष्ट्राची गरज म्हणून पण आलेलो आहे. भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, सर्व असुविधा आहे, ठाणे महानगरपालिका अपयशी ठरलेली आहे. इतका भ्रष्टाचार बोकाळला आहे की जेव्हा टॅक्स भरायची वेळ येते आम्हाला तेव्हा कळतं की महापालिका अस्तित्वात आहे. त्या व्यतिरिक्त काहीच कामं झालेली नाही आहेत. त्यानंतर ठाणे महानगरपालिका स्वतःची महापालिका रिपेअर करू शकत नाही, तर तीच आमच्या गोरगरिबांना काय न्याय देणार, हा प्रश्न ठाणेकरांच्या समोर आहे. मी ठाणेकर एक नागरिक म्हणून इथे आलेलो आहे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे आमचे निलेशजी बोलले की रामराज्य निर्माण करायचं आहे, रामराज्य आणि भीमराज्य हा भारताचा ढाचाच आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर, संविधानावर आधारित असलेलं राज्य चालवायचं आहे. सध्या वशिलेबाजी, भ्रष्टाचार, कारखानदारी, कॉन्ट्रॅक्टदारी याच्यामध्ये देश झपाटून टाकलेला आहे, सर्वसामान्य माणूस झोपून टाकलेला आहे. जर का 21 मुलं बिहारमध्ये, मध्य प्रदेशमध्ये गेलेले आहेत, माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की 21 मुलं जेव्हा जातात, तुम्हाला जेव्हा बहिणीच्या योजना किंवा काय, बहिणी लाडकीच असली पाहिजे, परंतु जेव्हा आपण 1,500-1 हजार रुपये घरामध्ये घेतो आणि आपल्या मुला बघा, जिच्या हातात पाळण्याची दोरी तीच जगाचा उद्धार करी. मुलं मेलेली आहेत बिहार इथे UPमध्ये, तुम्ही पैसे जर योजना घेतल्या तर अशी तुमची मुलं पाळण्यातच मरणार आहेत. म्हणून या व्यवस्थेवरती परिवर्तन आणण्यासाठी व नवीन दिशा निर्माण करण्यासाठी आणि या महाराष्ट्र एकवटलेला महाराष्ट्र, विचारांचा महाराष्ट्र पुन्हा निर्माण करण्यासाठी आपल्याला एक ताकदीने सगळ्यांना उभं राहायचं आहे.
संजय तर आपल्यासोबत आहे. तुम्हाला एक प्रश्न विचारायचा वाटतं की आनंद तारे यांचं काम आहे संपूर्ण ठाणे महाराष्ट्रात.
पक्ष आणि त्याचबरोबर मनसे असा हा मोर्चा आहे, त्यामुळे राजकीय दृष्ट्या सुद्धा सांकेतिक असा हा मोर्चा आहे. वेळोवेळी अपडेट घेत राहू. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.